महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राज्यातील सर्व बँकांना इशारा देण्यात आला आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना हप्ता वसुलीसाठी त्रास देऊ नका, अन्यथा हात जोडून नाही तर मनसे स्टाईलने तुम्हाला भोगावे लागेल, असा इशारा मनसे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी दिला. सीना नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या गावांचे मोठे नुकसान झाले आहे. पूरबाधित उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवणी येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बाधित शेतकऱ्यांची भेट घेतली. यावेळी त्यांना मनसेच्या वतीने खते, बियाणे आणि शेती पिकांच्या औषधांचे वाटप करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि सीना नदीला आलेल्या पुराने प्रचंड नुकसान झाले असून खरेच ओला दुष्काळ जाहीर करण्याची परिस्थिती असल्याचे मत मनसे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी व्यक्त केले.
नाही, नुसतीच पाहणी नाही, परंतु पहिल्या दिवसापासून ज्या वेळेला ह्या सगळ्या चारही जिल्ह्यांमध्ये, चार ते पाच जिल्ह्यांमध्ये ज्या वेळेला ही अशी अतिवृष्टी, परमेश्वराचा जो कोप झाला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या टीमला माननीय राज ठाकरे साहेबांनी आदेश दिले होते की आत्ता जे आपल्या आपापल्या पद्धतीने, आपापल्या शक्तीने जेवढी मदत त्या गावामध्ये, त्या ग्रामीण भागात पोचवता येईल किंवा जी काय तुम्हाला हे करता येईल ती सुरुवात करा. त्या पद्धतीने आमचे दिलीप बापू धोत्रे असो, महेंद्रकर असो, आमचे पदाधिकारी जैनू वगैरे या सगळ्यांनी अगदी पहिल्या दिवसापासून आहेतच, परंतु त्याच्यानंतर अनेक गोष्टी अशा येतात किंवा अनेक गोष्टी फोटो काढायला लोक येतात वगैरे, असं न करता खरी गोष्ट शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं जे नुकसान झालंय ते काय झालंय याचा अभ्यासही त्या लोकांनी करून सांगितला. आणि मग आम्ही असं समजलं की आता कुठल्याही पक्षाने किंवा कोणीही अशी मदत नाही केली की जेणेकरून आता जर रब्बीचं जे पीक येईल किंवा आता पीक यायला परत सुरुवात होईल त्याच्याकरता बी बियाणं आणि खत हे कोणी देणार नाहीये. येतील, फोटो काढतील, निघून जातील. आज शेतकऱ्याला काय गरज आहे, शेतकऱ्याचं खऱ्या अर्थानं जी काय नुकसान झाले त्याच्यातला एक खुला खालीचा थोडासा भाग जर आपण उचलला तर तो करायचा. आणि म्हणून या सगळ्या पाचही जिल्ह्यात, नांदेड घ्या, बीड घ्या म्हणा, किंवा काल आम्ही लातूरला होतो, धाराशिवला होतो, आज सोलापूरमध्ये आहे, या सगळ्यांना या अशा पद्धतीचं काहीतरी किट आपण देऊया की जेणेकरून अगदी पहिलंच प्राथमिक त्यांच्या खिशाला हा पैसे देऊन त्यांना हे करता येणार नाही, म्हणून ती मदत आपण सुरुवात करूया.
काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा झाला. पूरग्रस्त शेतकऱ्यांना किमान तीस ते चाळीस हजार कोटींच्या मदतीचे पॅकेज अमित शहा जाहीर करतील अशी अपेक्षा होती, मात्र ती आशा फोल ठरली. शेतकऱ्यांच्या या पूर समस्येबाबत लवकरच मनसे नेते राज ठाकरे हे मुख्यमंत्री फडणवीस तसेच केंद्रीय मंत्र्यांना भेटतील, तशी त्यांना मनसे पदाधिकारी विनंती करणार असल्याची माहिती मनोज चव्हाण यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.